हीच मागणी राहिलेली आहे. आणि पुन्हा सांगतो, या सरकारला, दीपक भाऊचं काय बरं वाईट झालं, दीपक भाऊला काय त्रास झाला तर याद राखा, ह्या महाराष्ट्रात अग्नितांडव दाखवू तुम्हाला. असा अग्नितांडव दाखवीन, गेलं सगळं भोसड्यात. अग्नितांडवच दाखवीन अख्ख्या महाराष्ट्रात तुम्हाला. एक जरी आमच्या दीपक भाऊचं काय झालं तर याद राखा. शांत आहे, विनंती करतोय, शरीराची कुटुंबाची कसलीही पर्वा न करताना तो बिचारा उपोषणाला बसलाय गांधीगिरी मार्गाने. आम्हाला आमच्या हक्काचे जे तेवढंच द्या. आज दीपक भाऊ उद्या
24 तारखेला जालन्यामध्ये मोठ्या प्रमाणात समाज एकवटणार आहे, तर तुम्ही येणार आहात का? तुमच्या कमेंट या अवश्य नोंद करा आणि कुठून येणार आहात हे देखील अवश्य नोंद करा.
सांगतोय तुम्हा लोकांना, आपल्या बांधवांना, आपल्या भगिनींना, महाराष्ट्रातील माझ्या बांधवांना सांगतो, अरे किती दिवस किती वर्ष झोपायचं सोंग घेणार? या दीपक भाऊ बोराड्यासारखे शहीद होतील या जातीला माझ्या न्याय मिळवून देण्यासाठी. अहो आमचा बंजारा समाज बघा कसा रस्त्यावर सगळं आपल्या कुटुंबासहित घरादारासहित लाखोंच्या संख्येने रस्त्यावर उतरलं. आणि तुम्ही आम्ही माझं काम आहे, माझं दुकान आहे, माझं घर आहे, मला पिक्चरला जायचंय. अरे ह्याच्यातच आयुष्य चालले, ह्याच्यातच आयुष्य चाललंय आपलं. तो लढतोय बिचारा दीपक भाऊ, उद्या अजून कोण बसतील सगळ्या महाराष्ट्रामध्ये? काय करणार तुम्ही? काय हे का बोलावं लागतंय? तुमच्यावरती राग काय येतोय? अरे 2.5 कोटी महाराष्ट्रात आहे. अरे चला ना जालन्याला जरा, चला सगळेजण. येतोय ना मी पण, मी मंगळवारीच येणार होतो, पण बुधवारी काहीतरी तिथं मोर्चा आहे. मला आता सगळेजण म्हटले तुम्ही बुधवारी या. वाटेल ते झालं तरी चालेल, पण बुधवारी घनश्याम बाप्पू हाके तिथं हजर आहे, लक्षात घ्या. मंगळवारी रात्री अथवा बुधवारी सकाळी मी निघणार आहे. आपण काय तुमची तुमची भावना काय, वासना काय, काय तुमच्या डोक्यात तरी काय? नुसतं सोशल मीडियावर धनगरांना एसटी आरक्षणाची अंमलबजावणी झाली आणि प्रत्यक्षात उतरायचं म्हटलं शांत सगळे असे गप बसून तोंडावर बोट. अहो सगळ्यांना काम आहे, सगळ्यांना उद्योगधंदे आहेत, सगळ्यांना संसार आहे, सगळ्यांना बायका पोरं आहेत. दीपक भाऊला नाही काय त्या माणसाने अपेक्षा ठेवायची? कुणासाठी लढतोय? काय त्याच्या कुटुंबियांनी कुठल्या चेहऱ्याने बघायचं त्यांच्या पुढे? करोडोचा समाज आमचा धनगर समाज, माळा रानात राहणारा, डोंगर दऱ्यात वाडा वस्तीवर राहणारा, उतरा दाखवा ना धनगरांची एकदा ताकद, दाखवावीच लागेल. या कलेक्टर ऑफिसवरती बुधवारी ज्या वेळेस निवेदने, कलेक्टर नाही जिल्ह्याचा पालकमंत्री सुद्धा तिथे यायला पाहिजे, एवढी ताकद आपल्याला दाखवावी लागणार आहे. तुम्हाला यावंच लागणार आहे खऱ्या अर्थानं. नाही तर तुम्ही धनगर नाही तर धनगर म्हणून घेण्याची तुम्हाला बिलकुल पण कसल्याही प्रकारची बिलकुल पण हे नाही.
जातीच्या प्रमाणपत्रावर धनगर, का गाडीच्या काचेवर मी कट्टर धनगर, हे असं लिहून नाही चालत रे भावांनो. धनगर हे रक्तात असावं लागतं, स्वाभिमान तुमच्या मनात पाहिजे, हृदयात तुमच्या धनगर जागा झाला पाहिजे. बुधवारी शपथ आहे तुम्हाला अहिल्या मातेची, खरे जे धनगर असतील, खरे जे स्वाभिमान आणि मनाने जातीने धनगर असतील, जरा जरी स्वाभिमान असेल तुमच्या हृदयात, जरा जरी स्वाभिमान असेल तुमच्या रक्ता रक्तामध्ये, अभिमान असेल जातीचा, तर त्या दिवशी बुधवारी कलेक्टर ऑफिसवरती मोर्चा आहे जालन्याला, पाय ठेवायला जागा राहिली नाही पाहिजे, एवढी गर्दी तिथं करायची आपल्याला, लक्षात घ्या. पाय ठेवायला जागा नाही राहिली पाहिजे, काहीच नाही बाकी. आरक्षणाच्या अंमलबजावणीचं पत्रच घेऊन आले पाहिजेत, अंमलबजावणीचा GR काढूनच त्या ठिकाणी आले पाहिजेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, पालकमंत्री ज्यांना हा अधिकार आहे GR काढण्याचा, त्यांनी GR सहितच तिथं हजर राहिले पाहिजेत. उठायचं नाही त्यावेळेशिवाय आपण तिथून. ह्या आमच्या धनगर बांधवांचे उपोषणकर्त्याचे किती बळी पाहिजेत तुम्हाला, किती? हीच मागणी राहिलेली आहे. आणि पुन्हा सांगतो, या सरकारला दीपक भाऊचं काय बरं वाईट झालं, दीपक भाऊला काय त्रास झाला तर याद राखा, ह्या महाराष्ट्रात अग्नितांडव दाखवू तुम्हाला, असा अग्नितांडव दाखवीन, गेलं सगळं भोसड्यात, अग्नितांडवच दाखवीन अख्ख्या महाराष्ट्रात तुम्हाला. एक जरी आमच्या दीपक भाऊचं काय झालं तर याद राखा. शांत आहे, विनंती करतोय, शरीराची कुटुंबाची कसलीही पर्वा न करताना तो बिचारा उपोषणाला बसलाय गांधीगिरी मार्गाने. आम्हाला आमच्या हक्काचे जे तेवढंच द्या. आज दीपक भाऊ उद्या.
जय मल्हार बोलो, जालना चलो. दीपक भाऊला जर काही झालं, सरकार, दीपक भाऊला जर काही झालं तर गेलं सगळं, पण अग्नी तांडवच दाखवू, असं यावेळेस घनश्याम बापू हाके यांनी अतिशय आक्रमक पवित्र्यात आपलं सोशल मीडियावरचं पोस्ट आणि भाषण हे प्रसिद्ध केलं आहे. घनश्याम बापू हाके यांनी आता दीपक बोराडे यांना जाहीर असं समर्थन दिलं आणि धनगर समाजातील बांधवांना जालन्याला येण्यासाठी मोठं आवाहन केलं.
आपल्या आरक्षणाच्या लढ्यासाठी आपण इतक्या मोठ्या संख्येने एकत्र आलो पाहिजे की आपला जीआरच निघाला पाहिजे, असं म्हणत घनश्याम बापू हाके यांनी मोठं समर्थन दीपक बोराडे यांना दिलेलं आहे. तर मंडळी, उद्या म्हणजेच 24 तारखेला जालना येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर महाराष्ट्रातील तमाम धनगर समाजातील मंडळींचा लाखोंच्या संख्येचा मोर्चा हा धडकतो आहे. 24 तारखेचं अल्टिमेटम हे सरकारला देण्यात आलेलं आहे. लाखोंच्या संख्येने धनगर समाजातील बांधव हे जालना या ठिकाणी एकवटणार आहेत आणि या ठिकाणी प्रचंड मोठा समाज हा एकत्रित येऊन धनगर समाजाच्या आरक्षण लढ्यामध्ये अगदी ताकदीने सहभागी होणार आहे. लढवय्ये असलेले आम्ही आता घरात बसणार नाही आहोत. आमच्या आरक्षणाच्या लढ्यासाठी आम्ही आता जालन्यामध्ये दाखल होणार आहोत आणि आम्ही दाखल होतोय तर आम्ही आरक्षणच घेऊन जाणार, असं घनश्याम बापू हाके हे यावेळेस म्हणतात. त्यांनी सरकारला देखील दम भरलेला. दीपक भाऊला जर काही झालं तर सगळं काही गेलं असं म्हणत आम्ही या सरकारला अग्नितांडव दाखवू असं स्फोटक विधान यावेळेस घनश्याम हाके यांनी केलेलं आहे. जय मल्हार बोलो आणि जालना चलो अशी हाक देण्यात आलेली आहे. तर मंडळी, धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी दीपक बोराडे यांचं गेल्या 6 दिवसांपासून जालना या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे आणि या उपोषणाला आता मोठा प्रतिसाद देखील मिळतो आहे. तर या लढ्यामध्ये लाखोंच्या संख्येने आपण सहभागी झालो पाहिजे. आपली ताकद ही या सरकारला दिसली पाहिजे. 2.5 कोटी धनगर समाज हा संपूर्ण महाराष्ट्रात आहे.
आणि आपण फक्त गाड्यांवरती जय मल्हार, आम्ही धनगर असं लिहून चालणार नाही, तर आपल्याला ही लढाई रस्त्यावर उतरून लढावी लागेल. आपल्याला सगळ्यांना एकत्र यावं लागेल. 24 तारखेला हा घनश्याम बापू हाके जालना या ठिकाणी येणार आहे. आपणही लाखोंच्या संख्येने आलो पाहिजे असं म्हणत संपूर्ण समाजाला आवाहन त्यांनी यावेळेस केलेलं आहे. तर मंडळी, दीपक बोराडे यांच्या या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात समाजातून प्रतिसाद मिळतो आहे. मोठ्या प्रमाणात समाज बांधव एकत्रित येतात, आबाल वृद्धांसह हे सगळे मंडळी एकत्रित येतात आणि त्यातच आता दीपक बोराडे यांनी देखील समाजाला एक आवाहन केलेलं आहे. शाळेतल्या मुलांना जरूर जरूर घेऊन या, त्यांना गणवेशामध्ये घेऊन या, कारण हा लढा त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आहे. त्यांनी पुढे असं देखील म्हटलेलं आहे की जे मंडळी आता सध्या कामावरती आहेत, शासकीय नोकरीत आहेत, त्यांनी तर मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला पाहिजे, कारण त्यांनी या आरक्षणाच्या माध्यमातूनच ती नोकरी कमवलेली आहे आणि आता वेळ आलेली आहे आणखी मोठ्या प्रमाणात ST मधनं आपल्याला नोकऱ्या कमवायच्या आहेत, आपल्या लेकरा बाळांसाठी कमवायच्या आहेत. त्यामुळे या सगळ्यांनी या मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी व्हायचं. तर उद्या.